चहा पाणी घेत ना मग?
नाही, चहा पाणी.
चहा पाणी घेतात ना? कोणा भावजं आहे, कोण आहे? मामी आहे. कोणा गावचे?
पिंजरचीच आहे.
हो का?
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ याच्यासाठी दाखवत आहे मी किंवा लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे देवदर्शनाला जातात आणि विशेष म्हणजे देवदर्शनाला तर जातात, पण आपल्या गावातनी काही देव असतात, असं मंदिर असतात. प्रत्येक गावातनी एक मारुतीचं मंदिर असते, त्यानंतर दुसरं मंदिर असतात, असं 2 ते 3 मंदिर असतात. तसंच आमचं एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर बांधलेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही त्या मंदिरात आलो तिथं आणि थोडंसं म्हटलं सुरुवात जी असते दुसऱ्या दिवशी लग्नाच्या नंतरचं चांगल्या प्रकारची करावं आणि देवदर्शन करावं. तर त्याच्या हिशोबाने आम्ही सकाळी आलो देवदर्शनाला. आणि आईचं म्हणणं होतं, म्हणजेच घरच्याचं म्हणणं असते की बा तुम्ही पाच घरं म्हणजे पाच घरी थोडंसं ते काय म्हणतात ते मला नाही आठवत, तर पाच घरी जा आणि तिथं तुम्ही थोडीशी साखर वगैरे ओटीत भरा आणि नंतर मग तुम्ही सर्वांचे दर्शन वगैरे घ्या आणि नंतर आपल्या घरी या. म्हणजेच असं प्रकारचं होतं. त्याच्या हिशोबानं तुम्हाला म्हटलं की बा चला एक वेळेस जाऊया जोडीनं. आणि आमच्यासोबत वहिनी पण होत्या, ऋषल वहिनी आणि मनस्वी पण होती आणि बस 2-3 जण होते असे. तर आम्ही डायरेक्ट घरून निघालो आणि विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात निघालो आणि तिथं दर्शन वगैरे घेतलं. आणि चला म्हटलं थोडंसं देवदर्शन पण होते आपलं आणि चांगलं 1-2 घरी असतात ते जातात, मन आहे की बा 2 ते 5 घरी जवळपास जायला पाहिजे. आणि तिथं ते काय म्हणतात अक्षर कुकी वगैरे लावतात, टीका वगैरे लावतात आणि साखर वगैरे वाटतात. तर मग घरच्यांनी सांगितलं किंवा तुम्ही जाऊन या, दर्शन वगैरे घ्या देवाचे. तर मग अशा हिशोबाने आम्ही आलो विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात. आणि जवळपास तुम्हाला तर माहीतच आहे आता विठ्ठल रखुमाईचं मंदिर काय आहे. तर जवळपास आमच्या हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर बांधून 2013चं बांधलेलं आहे जवळपास. तेव्हापासूनचं 23 म्हणजे 10 ते 12 वर्ष झालेलं मंदिर बांधून. आणि तेव्हापासून आई तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की आई कंटिन्यू रोज सकाळी पूजा वगैरे घेऊन जाते. तर तुम्हाला 1-2 वेळ व्हिडिओ पण टाकलेला मी पूजेचे. तर तुम्हाला जर वाटत असेल की पूजे वगैरे कसे राहतात तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता कशा प्रकारचे आईचे रोजचे सकाळची पूजा असते. तर बघा अशा प्रकारचं देव पूजा वगैरे केली आणि दर्शन घेतले आणि लगेच आम्हाला निघायचं होतं बाहेर. तर सर्वजण म्हणजे तुम्ही पाहिलं असेल वहिनीला याच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, याच्या आधी पण पाहिलं असेल, याच्यानंतर पाहिलं. तर अशा प्रकारचं तुम्ही याच्या आधी कलरिंग वगैरे दिलं व्हिडिओला मंदिराला, तेव्हा पण तुम्ही पाहिलं असेल कलरिंग कशी दिली आम्ही, कसं चालू होतं. तर आणि बाजूलाच ते एक आमच्या इथं आधी देव वगैरे होते, महादेवाची पिंड होती, तर ते बाहेर काढलेले होते. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आईसोबतचे एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी. त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पिंडीचं वगैरे आई पूजा करत होती, तर तेव्हा ते चितीच्या बाजूला होते बाहेर. आणि आता त्यानंतर मंदिर वगैरे चांगल्या प्रकारचं बांधलं आणि बाहेरचा स्पेस आहे तो पण पूर्ण कव्हर घेतला आणि पिंडीचं चांगल्या प्रकारे स्थापना केली, नंदी आणि पिंडीची. तर तिथं पण आम्ही दर्शन घेतलं चांगलं आणि तिथून पिंडीचं दर्शन घेऊन लगेच जात होतं आम्हाला आता पुढं. म्हणजेच ते काय म्हणतात, जोडीनं जात असतात 4 ते 5 घरी. त्याच्या हिशोबानं आम्ही पण निघालो. आणि तेच म्हणतात की बा जिथं आपण गेलं तिथं नवरीला समोरच्या तर 5 सवासिनीच्या घरी जातात असं असते, किंवा सवासिनीचे वगैरे ओटी वगैरे भरतात आणि दर्शन घेतात. त्याच्या हिशोबानं जोडीनं आम्ही गेलो. म्हणजेच मग तुम्ही पाहिलं असेल. हां, आणखी सांगायचे राहिले तुम्हाला व्हिडिओमध्ये आपल्या, तर आपल्या व्हिडिओमध्ये आपली परी होती, म्हणजेच राधिकाची मामबहीण आणि मामी सोबत होते आता राधिकाच्या. तर अशा प्रकारे सर्वजण आले. तर विषय म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला नाही त्याचा प्रोग्राम किंवा कोण सोबत आलं होतं नवरीच्या. तर ते ॲक्च्युली राहिलं होतं सांगायचं की नवरीच्या सोबत जे असतात ना दोघीजणी आलेलं, तर दोघीजणी येतात किंवा मग एक लेडीज असते, म्हणजे लेडीजच असतात सहसा, आणि एखादं मुलगा मुलगी असं असतात. तर दोघंजण आले होते. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये राहिलं सांगायचं, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून घ्या त्यांना. परी आहे ती आणि त्या मामी आहेत, तर ते पण आले होते सोबत नवरींचे आपल्या इथं. तर अशा प्रकारचं आम्ही जस्ट आलो होतो आता, म्हणजे आपल्या तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये मामीला, सुनीता मामी येत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. त्यांनी चांगल्या प्रकारचं 4-5 व्हिडिओ झाले, म्हणजे गहू निसाचे झाले, त्याच्यानंतर गाठे वगैरे झाले, त्याच्यानंतर ते गाठे म्हणजे सॉरी गेठे, अक्षित, त्यावेळेस पण ते आपल्या व्हिडिओमध्ये आले होते सुनीता मामी. तर त्याचं असं त्याच्या घरी आम्ही गेलो होतो जोडीनं, वहिनी पण आल्या होत्या. आणि ते अशा प्रकारचं ते म्हणतात ना साखर वाटायची, किंवा मग तुमच्या इकडे काय नाव असेल तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. मला आठवत नाही आहे ते नेमके काय म्हणतात तर त्याला. आईनं मला सांगितलं होतं एक दिवस आधी, पण ते मला काही आठवत नाही, त्याच्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये सांगा की नेमके काय म्हणतात त्याला. तर अशा प्रकारचे सर्वजण आम्ही गेलो आणि तिथून दर्शन घेऊन आम्ही पुढच्या घरी निघालो. किंवा चला म्हटलं 5 घरं असतात, पण 5 घरचे शूट वगैरे काही घेतले नाही आम्ही. आम्ही फक्त 2 ते 3 घरचेच घेतले आणि त्यानंतर लगेच घरी आलो.
अंदर ये रे, अंदर ये रे.
हे बघा इथं पण शूट घेतला एक.
राधिका बापा हो.
तर बाजूच घर होतं, आमच्या मामाचंच घर आहे, तिथं पण एक वेळेस गेलो आम्ही.
हाय आराम उतर जा पायरीवर.
आणि तिथून साईडला गेलो बाजूच्या घरी. म्हणजे तेही म्हणतात की बा पाच कुळाचे पाच घरं, म्हणजे की तुमच्या समाजातील जे आपले समाज असते त्या समाजातलेच पाच कुळाचे असतात. जसं की बा वेगवेगळ्या नावाचे असतात, आडनावाचे, तर वेगवेगळ्या आडनावाच्या घरी जातात आणि तिथं साखर वगैरे वाटतात, दर्शन घेतात सर्व. आणि तिथून आपल्या जीवनाची गोड सुरुवात व्हा एका प्रकारची, म्हणजे नवीन पार्टनरची दोघे जोडीची, त्याच्या हिशोबाने तो एक हे असते कार्यक्रम किंवा चला दर्शन वगैरे घ्या आणि त्याच्यानंतर लगेच यावं लागते घरी.
काका तिला अंधार
आणि आपल्या घरच्या सदस्य असतात, व्यक्ती असतात वयस्कर मोठे व्यक्ती, तर त्याचे दर्शन वगैरे घ्यावं लागतात. त्यासारखंच आम्ही आईचं दर्शन घेतलं, वहिनीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर लगेच मोठे बाबा होते, काका होते, आजोबा होते, त्यांचं पण दर्शन घेतलं. आणि जवळपास सर्वाचे आमचं दर्शन वगैरे झालेलं होतं. आणि हा व्हिडिओ त्यासाठीच घेतला की बा आपले जे वयस्कर व्यक्ती असतात आणि जीवनाची सुरुवात कशी करायची त्याच्या हिशोबानंच हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर हा व्हिडिओ जवळपास आपला इथं संपलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो फेसबुकला असेल तर फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
करू का?